नमस्कार. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील प्रत्येक कलाकार हा चर्चेत असतो. या कार्यक्रमातून प्रसिद्धीझोतात आलेला अभिनेता म्हणून समीर चौगुले यांना ओळखले जाते. आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या समीरचं त्याच्या पत्नीवर जीवापाड प्रेम आहे. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव कविता असून त्यांचे प्रेमविवाह झाले आहे व आज त्यांच्या लग्नाला 24 वर्ष पूर्ण झाली आहेत. इंस्टाग्राममार्फत समीर हा आपल्या पत्नीचे कौतुक करत असतो. पती सेलिब्रिटी असून देखील कविताचा साधेपणा सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारा असतो. अभिनेता समीर चौगुले यांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील अभिनेता समीर चौगुले यांचा अभिनय आवडतो का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.